मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान महिना सुरू झाला असून मुस्लिम बांधव या महिन्यात मोठ्या प्रमाणात लहान मोठे रोजा उपवास धरतात. त्यामध्ये लहान मुलंही मागे नाहीत. धावडा येथील बुरहान शेख रऊफ यांच्या 9 वर्षाचा मुलगा रयान शेख बुरहान यांना आपल्या आयुष्यातील पहिला रोजा उपवास ठेवला. हा उपवास सकाळी 5 वाजून 26 मिनिटांपासून संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटांपर्यंत निर्जळी उपवास केला जातो. या लहान मुलानं इतक्या लहान वयात उपवास केल्यानं त्याचे वडील, आई, काका, काकी, आजोबा, मामा, मामी, नाना, नानी यांच्याकडून तसेच सर्व गावकऱ्यांकडून त्याचं कौतुक करण्यात येत आहे. Shivshahi News प्रतिनिधी मजहर पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.